अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
सुननी भाकरी दिली का नाही कोणास ठाऊक. बघू आता एका जाग्यावर बसतो आणि मग हे करतो. लय कंबर ना कंबर दुखती रे बाबा देवा. आग, ग, ग, ग. लय कंबर दुखायला लागली. दिली असेल भाकरी, आता चाललोय व्हायचं. लांब घातले ती गाबड्यानी पोरं बी. कुठं घातल्या ती, कुठल्या बोर्डिंगला आहेत काय माहिती आता. हा, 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 हा. कंबारट ना कंबारट गेले आज.
हायला म्हातारा आज कोपरीव बंडीव कुठे ते घाले. आज शर्ट बिट घातलंय गाड्या गाड्या तिने. आज जरा थोडी टिंगलच करतो तिची जरा.
याला काय करावं बरं? मग संजय चांगला आहे, तसा चांगलाच आहे. कशाचा चांगला पेताड आहे, पेताडच आहे बाबा. त्याला सायकल सुद्धा नीट मिळा ना, काही व्हाय ना. आता जा, किती लांब आहे काय जणू अजून. बरं बघू, असू दे, कुठं बी असलं तरी जावंच लागणार आहे, ही नक्कीच आहे. पोरं
का आपा गावाला निघालाय काय?
आला का शिरपाच, काय भानगड?
काय नाही, चालू तो रस्त्याने म्हणलं यायला तुम्ही दिसला म्हणून म्हणलं यायला बोलाव तरी
अरे पोरं संजयनी बोर्डिंगला टाकले ती.
हा.
ती म्हणलं घेऊन यावं, ती सण सुद्धा आलाय जवळ.
हा.
काय सांगायचंय तवा म्हणलं आईला घेऊनच यावं पोरं.
बर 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 बर, चालतंय चालतंय, या लेकरांची गाठ घेऊन.
म्हणून चाललोय वाईच, म्हणलं यावं जाऊन.
हो चालतंय चालतंय.
लका बसलाय तू आता, कुठं चाललाय नेमका तू?
काय नाही चाललो आता इथंच बसणार आहे मी इथं आता.
होय?
हम्म.
मला माघारी जावं लागतंय काय जणू गाड्या.
म्हातारीची चांगली जिरावलीच.
ना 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 ना. हा गाणंच मला वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकड, हा मला आमदार झाल्यासारखं. अरे, तिचंच झालंय काय? मला भारी आहे मला. उय्या. मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. न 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 न. आईला चिकुल आहे काय? नाही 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 नाही. आईला गुतलं धोतार बी. न न न न न. लोका शिरपे बसलाय काय? त्याची आज पिळकीच करतो, त्याला भ्यास दाखवतो. बरं आलोच.
बेला लागला शिरपा.
हे मी काय भीतू भीतोय तेव्हा.
लोक बेत नाही तो. अरे इथं भूत आहेत का?
हे काहीतरी लका भूताला भूताला नाही का मी भीत.
हा देव आहे ना?
नाही नाही. हाय की.
खरं सांग, देव आहे ना? मग भूत बी आहेत. हा
माझा नाही विश्वास बाबा.
ए दिलीप भाऊ, तुझा नाही बसायचं विश्वास. आला का? अय संजू भाऊ, आलो आलो. लोका कुठे गेलो? अयो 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 शिरपे, अयो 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 संजू भाऊ, ए ए उठ. अयो अयो, ए ये ना, बस बाबा.
काय लका ही राडा निसता. काय एक तर चालणं व्हाय ना. पोरे, ए पोरे, लका मिली का काही आतमध्ये? हा
हाय हाय हाय, मिली नाही. काय बोलायचं पटतंय का? मी मिली असती तर लय नीटनाटक जगला असता लेकन बाप.
काय झालंय?
आता मिली का म्हणूनच लागला बोरा वरडायला.
मग आता दिसाना, बाहेर दिसानाच, ह्या घरात दिसानाच.
मग ही तर काम पडलेलं तर दिसतंय ना, कोण करायचंय काम?
आपण हिथं बसलेली पाहिजे होती ना तू.
मग घरात ते दूध वर चाललं होतं म्हणून गेली आतमध्ये.
होय. अगं ती माझी टोपी आण बरं, तेवढी टोपी आण की माझी. अगं टोपी विसरूनच गेलो बघ मी.
हे काय?
अल्ला का ह्याला कशी काय लागली ग?
हा आम्ही लावली.
अगं माझ्या ध्यानात नाही आला का तू?
अव लेक दारू पितो, नशा तुम्हाला चढती आणि त्रास आम्हाला होतो.
हे बघ, म्हणजे आम्ही बी पितोय काय दारू?
मग आता ह्याला टोपी ह्या काठीला अडकवली आणि मला आला टोपी काठी काठी करत.
अगं मग मला जर इतकं ही झालं असतं तर मग नसती वय डोक्यात घातली.
थांबा, तुम्ही बी गांजा पिंजा वाढलाय काय?
हो मी गांजावर तू पोराला दारू पाजतो. काय वाय तर तुझ्या जिभेला हाड आहे का तुझ्या?
तुम्हाला बाप लेकाला हत्या लागा.
हा वाईट नीट बोलत नाही वाईट.
काय म्हातार काहीतरी म्हातार पण झालंय म्हणून तर राखी जरा.
हो मग काय लय तरणा वाटतोय काय तुला? होय काय? हा काय बोलतीस तरी वाईट तर जीवाला तुझ्या वाईट तरी ही धरके वाईट येऊ दे त्याला, सांगतो तुला काय सांगायचं ती.
हो हो, नाहीतर दुसरं काय येत.
अगं नीट बोला, तुला मी सांगतोय अजून बी नीट बोल. का ग ही लावल्यात होय तो नाटक?
आणि लेक बापाने लय हे केलं माझ्या पार आयुष्याचं वाटुळ.
हो बर येऊ दे त्याला, सांगतो तुला.
हा येऊ दे त्याला सांगतो, आपल्याला त्याच्यावर येत काय दुसरं.
बर बर बघू बघू.
ते पेताड एक पेटाड ही दुप्पट कार झालाय नुसता जीवाला. लेकरा बाळांचं बघायचं सोडून ह्यांचंच बघत बसायचं.
आयला लय डोक्या ऊन आलंय पारला का, लय उशीर झालेला दिसतोय. मालक तर वैतगन पारला का. राम राम.
अरे कुठे गेला होता? हा
अहो, मामाच्या गावाला गेलतो सावकार,
काय लागा 4 दिवस गावात दिसला ना, मामाच्या गावाला कशाला गेलता?
पोरगी बघाय
पोरगी बघाय काय म्हणला मामा?
सांगतो मानला.
अरे खाऊन सुटला लागा टरबोजावानी, आणि तुला कोण पोरगी द्यायचंय? हा
अहो मी काय एवढंही का कारण लग्नच करून दाखवतो.
जरा जरा खायचं कमी कर, व्यायाम व्यायाम कर. हा
अहो रानात इरबळ व्यायाम होतोय की दारी अवथानाय औषध माराय गुरांना खाया काढाय शेण.
काय लागा काम करत असता तर तुझी डिरी कमी झाली असती की. हा
अहो, जाऊ का मला रानात जायचंय ना.
हे दांडका कशाला चालवले?
अहो, इचू काट्यामुळं
आला का इचू मोठा इचू काटा तर तूच आहे, तुला कशाला दांडकं पाहिजे?
फोन आला तुम्हाला वाटतं, जाऊ का?
हा हो येत्यात. मी बी चाललोय गावात, तुला यायचं असलं तर चल मग.
नाही रानात जायचं, उशीर झालाय लय, जातो आता मे बी.
होय बर बर जा जा.
आबा,
हा बोला की.
एक डोक्यात प्लॅन आलाय आपल्या आणि त्यासाठी तुम्हाला बोलून घेतलं इथं.
काय आलाय हो? कशासाठी?
हे आपली स्मशानभूमी आहे का, ह्याच्यापासून त्या बंधाऱ्यापर्यंत
हा इकडे खालीपर्यंत होय.
एवढ्यावर आपला ताबा आहे.
हा
इथली काय करायचं आपल्याला माहिती आहे का?
हा
रीती उपसायची.
रीती परवाना काढलाय का त्याचा?
हा, तुम्हाला बाकी काय करायचं आबा? परवाना बिरवाना चेअरमन असल्यावर परवाना लागतो का इथं?
बर बर, नाही हाय ते तर आहे म्हणा.
अहो, कुठलं शासन आणि कुठलं प्रशासन आलं इथं तवा.
बर बर बर, मग काय लागेल आपली मदत?
हा आबा, तुम्हाला सांगतो, डंपर, JCB आणि लेबर ह्या दोन गोष्टी तुम्ही सांभाळायच्यात.
हा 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 बर.
आणि बाकीचं वरचं लेवल जे आहे का ती केला शिवाला फोन मी.
हा
शिवा बी आत्ता येईल आता तो.
येणार आहे काय? बर बर,
आणि असा विषय करायचा आपला. किती काढा ना मला आबा इथं.
नाही नाही, माल लय निघणार.
हा, आणि ओरिजिनल माल आहे आबा हे.
हा तर लय जुना माल आहे.
हा, एक नंबर जाणार आहे माल हे.
हा हा,
पार त्या मशानभूमीपर्यंत आपलं सगळं.
लय लांब आहे, चांगला जास्त आहे.
हा, त्या शिवाला फोन केलाय मी, शिवा बी येईन बरं का इथं.
हा बोला की मग.
या नाही केलाय त्याला फोन मी. आबा, विषय कडक आहे का नाही?
हा हे एकदम कडक आहे, हे एक भारीच आहे.
हा, नशावर डोक्यात पैशाची नशा, मालच काढणार फाकड्या.
हा बरं बरं बरं, हा हा, निघण्यासारखाच आहे.
हा, अरे ये शिवा,
शिवाला वाटतं. बोला चेअरमन.
हे बघ शिवा, तुला काय कामासाठी बोललं तुला कळलं नसेल. आता आबाला सांगितलं विषय समजून.
ते पाषाणभूमी तर ते बंधारा हे आपला एरिया आहे काय.
बरं हा.
हिथली आपल्याला वाळू काढायची.
वाळू कुठं कुठपर्यंत आहे?
हा ते मशानभूमी ते बाजारा कोणी बी आला ना शिवा, आणि तुझी जर साथ असेल मला आडवा करायची ताकद कवा बी शिवात आहे.
हे खाली
शिवाचा विषय आबा असा आहे, एक गावन दोन तुकडच आहे, बोलायचा विषय नाही.
ए भारीच आहे ना. हाय.
तुम्ही त्याचं काय मी असलं का नाही काय काळजी करता, जिथं विषय गंभीर तिथं शिवा गंभीर आहे.
अरे त्यासाठीच बोललेलं तुला.
बरं ह्याला काय काय मला काय गरज आहे कशाची काय?
तुला सांगतो आयडिया काय करायचं. गाव गाव गाड्यातलं मी सांभाळतो, तुझ्या वरी बी पोहोच आहे तुझी मला माहिती, वरच तू सांभाळ आणि गावातलं जे आडवं येईन त्याला माझी ताकद लावतो बघायला.
तुम्हाला काय करायचं आहे बाकीचं माझं भरपूर ओळखी आहे त्या माझ्या, आणि वाळूचं काय घेऊन पार्टनरशिप मध्ये करू की.
हा
आणि वाहन मी बघतो.
वाळूच तुम्हाला सांगतो लेबर डंपर आणि जेसीबी आबा तुम्ही बघायचंय, आणि जे कोणी आडवा येईल त्याला आडवा केलाच म्हणून समजा.
हा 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 बघतो की.
अहो चेअरमन तुम्ही काय त्याचं असलं काय डोक्यात आणत जाऊ नका, आणि जरी गाड्या लागल्या ना तर आपल्याकडे भरपूर गाड्या आहेत अजून.
हा माल आहे शिवाय तर माल
हा सगळे डिपार्टमेंट आपल्या ओळखीचं, तर काय काळजी करायला जाऊ नका तुम्ही.
झाला विषय डन मग.
हा
हा दे आता.
तिथून आपल्या बंधाऱ्यापर्यंत करून टाकू आपण, काय असेल ते नियोजन काय
हा आहे का खाली बंधाऱ्यापर्यंत? अरे शिवा ओरिजिनल माल आहे.
काढू म्हणलं की त्यात काय एवढं.
यायला घरी फोनच लावून बोलवून घेतो शिवाला. अरे उचल गे बाबा लवकर.
फोन कोणाचा वाजतोय तुला?
काय फोन तर वाईट गेलाय बघा. हो का आला दाजीचा फोन बघा.
काय त्याच्या आईला ते मग
काय वैताग दाजीने काय केलंय माहिती आहे का, सारखं दारू पिऊन दारू पिऊन का नाही चार माणसानं कुठं चला म्हणलं की प्यायला का जायचं प्यायला, आणि दारू नंतर काय कुठं तर घरात पी आणि परपंच ध्यान नाही दाजीचं माहिती आहे का.
शिवा तुला सांगतो, तुझ्या दाजीने ना वय चांगला होता रे ते, जरा चांगला होता ते, आता आता बिघडला एवढा. का बा बरोबर आहे.
त्याला किती सांगायचं
हा सगळं चांगला होता, चांगला पोरगा होता ते.
लय चांगलं.
सांगायचं तर किती त्यांना, तुम्ही सांगा चेअरमन सांगून या त्याला समजून एकदा.
हजार वेळ सांगितले.
बरं फोन घेऊ का मी?
घे बोल बघ काय ते. चांगल्या कामात त्याच्या आईला अडचणी आणते रे.
ए शिवा, अरे इकडं मी त्या झाडाखाली झोपलोय बघ.
बोला की दाजी.
पडला असेल कुठं पिऊन.
मला काय उठाय नाही, दारू थोडी जास्त झाली. मला तेवढं न्यायला ये ना लवकर ये.
बर बर बर
काय मी इथंच आहे, झाडाखाली आहे बघ. हा, लवकर ये.
आलो आलो आलो, थांबा तिथंच तुम्ही.
सारखे दारू पिऊन का नाही दाजीचं काय नाही वाटू झाले दारू.
याला का पाहुणा माणूस काय बोलणार आहे सांगा मला तुम्ही.
कायच बोलता येत नाही.
अरे बहीण दिली सोन्यासारखी काय ना, हा असं असतं होय तवा.
सांगायचं किती त्यांना.
काय बोलायचं शिवा.
आणि कुठे झालं ना तर भांडणं कुठेतरी पडलेला इथं.
पर तू जा, ते बायकोला मारीत असेल, जातो लवकर.
बरं असू द्या, ते नियोजन आपण करून टाकू.
हा ये डोक्यात डोक्यात दर विषय आहो. हा जातो, जा जा.
चालतंय चालतंय. हा
हा बा, चला आपण बी कामाला लागू.
हा निघू चला.
चला इकडं.
चल दमा आणि चल चल.
हा, हळू चला.
आता मला होतंय का चालणं तुझ्या बरोबर?
हो, ती पण आहे म्हणा.
हा मग आता तुला मी आणलाय, आता जायचं नाही बरं का तू.
हो.
हा माझ्या पशी थांबायचं तो.
दारू लय पिते तो.
मग हा पिऊन दे की आता मी आहे केला का, तू का टेन्शन घेतोयस?
दारू लय पिते तो. हा. हो.
फक्त मला सोडून जाऊ नकोस हा. माझं ध्यान बिन होत होतं का रे तुला?
हो. लय होत होत.
बर बरं असू द्या
हो. सगळे नाव काढायची, मला जायचं, मला करमतच नव्हतं.
खरं.
मग.
आता हे बघ हाय, आता मी बी आता माझं बी वय झालंय, माझ्यापासून जाऊ नका बाळा.
हा.
आता मी तुला लय चांगला सांभाळीन.
हो.
तुझा बाप येताड हाय असून दे, मला माझ्यापासून जाऊ नको.
हो.
आता मी सोडत नसतो तुला.
हो.
तुझ्या मास्तरला बी सांगतो मी, पण मला सोडून जाऊ नकोस.
हा. हो, आता नाही जात मी.
हा हार मला तरी होतंय का आता?
हा.
हा पिऊन दे की प्याला तरी.
पण बापून लय दारू पितो. हो.
आता काय हे बघ, मस्त मी बी सांगून दमलो त्याला, आणि तुझी आई तर काय का काहून गेली बघ त्याला.
हा. हो.
आता काय करतोच, असू दे.
हो.
काय या दाजींचा सारखा दारू पिऊन फोन असतो मला. आणि कुठं असल्या जंगलात हुडकायचं आणि काय करायचं, आणि प्रत्येक बारीनं सारखं दारू प्यायलं की मला पहिला फोन आहे, शिवा तू कुठं आहे, आ इकडे ये. आ किती त्यांना समजून सांगायचं आणि किती काय करायचं. या दारूनं तर सगळं वाटोळच व्हायला लागले. आता असं दारू पिऊन पडायचं म्हणल्यावर कसं व्हायचं, अवघड खेळ आहे. दाजी अय उठा.
हा. ए, आला का शिवा?
हा उठा तुम्ही आधी,
अयो.
ते घ्या मोबाईल. कसं व्हायचं असेल दारू प्यायचं सारखं म्हणल्यावर?
नाही नाही, काय नाही.
अहो तुम्हाला बसायला तरी येतंय का? इथं बसा, शांत बसा जरा थोडंसं.
हं.
मला सांगा, सारखं असं दारू प्यायचं म्हणल्यावर काय उपयोग आहे सांगा तुम्ही.
नाही, आज जरा थोडे, आजच थोडे जास्त झाले.
अहो तुम्हाला सांगायचं तरी किती?
ए, शिवा, आपल्याला घरी जायचंय, चल.
अहो घरी तर नेतो की, पण असलं जरा सॉंग डॉंग बंद करा तुम्ही.
घरी गेलो बोलू.
चला उठा. आता उठाय तरी येतंय का नाही काय माहित, उठा.
ए, मोबाईल घेतला का माझा?
आणि इकडे बघा, हे परत असं दारू बिरू जर पेलेलं मला दिसलं ना तर माझी इतकं वाईट नाही काय.
हा. हा हा, बरोबर आहे.
हा चला उभं राहा, येतंय का तुम्हाला?
हा, अगदी बरोबर आहे. हा, चला की.
काय असली नाटकं लावले त्याने काय काय का? नीट तर उभं राहा की मग कानाखाली देईन मग.
ए, चला चला.
जगातून ह्याला तमाशा असला आणि हे तीन लावलाय तुम्ही. हा हाय ती गाडी दिसत ना इथं गाडी आहे ती.
गाडी कुठे आहे आपली गाडी?
आता येईल का बसायला?
गाडी. हा, हे काय वस्तू आहे काय?
कसं असं बाहेर मस्त हवे जावा. थांबा जरा,
ए, हा, हा, बसलो बसलो बसलो.
लय नाटकं लावले ते तुम्ही.
हा, गाडी चालू कर.
थांबा जरा, मला बी पडचल आणि तुम्ही बी पडचाल.
हा, हे काय धरले की येवा दादा. ए, आपला लय भारी आहे किंवा.
तुमचे लय नाटकं झाले, तुम्हाला सांगतो घरी गेल्यावर कसं आहे ते. पडचाल, नीट बसा. आव नीट नीट बसा,
हा, बसलो, बसलो की.
सामर्थ्य बाळा, अभ्यास कर चांगला आणि चांगली शाळा शिका.
हा. हो. हो, आणि मी आता सांगतोय, मी बोर्डिंगला निघून जाय ना तुमच्या दोघांच्या भांडणामुळे. हा, आता सांगतोय. हा.
जाऊ दे, नको बाळा तू टेन्शन घेऊ, फक्त अभ्यासाकडे ध्यान दे.
मी अभ्यासाकडे देतो, सगळे मला चिडावते ते शाळेतली.
का
मी त्यांना लय मारेन, मला पण लय मार वाटतं. हा.
का चिडवते ती?
बाप सारखा एक हेकड प्यायला की तिकडे जाऊन पडतो सारखा सारखं. बघितलं तेव्हा दारू असते हातात. नाहीतर मला इथं वैताग आला, मी बोर्डिंगला निघून जाईन नाहीतर.
काय तुला सांगायचं, तसं नको करू बाळा. तुला काय सांगायचं, रोज मी ही वैताग काढते ह्या माणसाचा.
मला पण माहिती आहे की आता तू आल्यावर सांगत नाही.
हम्म खाल्ल्या केलेला अन्न गोड लागून देत नाही.
मला तर इथं राहू वाटतंय का तुमच्या रोजची भांडणं.
हं? जाऊ दे, नको जाऊ दे. आता संध्याकाळच्याला ही खाशील ना गवारीची शेंग?
नाही, गणपती उठले ते मटण पाहिजे, मटण.
<laughs> जाऊ आपण आणू. हा.
नीट बसा दाजी.
हा.
आव नीट बसा की.
हा, नीटच आहे.
गाडी पडेल की, नीट बसा.
हा, नीटच आहे की मग.
काय दारू पिऊन तर वाटोळ करून टाकलं तुम्ही सगळं. आता मग आव
ए ए, लगा जरा.
अहो असं मस्ती आल्यासारखं करत जाऊ नका. थांबा,
अरे, हे राल माझा.
उतरा खाली नीट. पडचाल नाही तर पाठीमाग उभा राहा तर रावसा नाही का? राहावा नीट उभा.
ते
नाटकं लावले ते नुसतीच बिगर कामाची.
हा,
आता काय
थांब, एकच मिनिट थांबतो. जायला ह्याच्याकडे बघतो.
हॅलो, काय रे, तुला बोलावलं तर आला नाही होय? तुला काय वाटलं होय रे शिवा, तू नाही आला म्हणून काय मला काय कोण न्यायला येणार नाही का? अरे तुझ्यासारखी 100 आहेत माझ्याकडे, 100.
अय, कुणाला फोन लावलाय?
कोणाला लावलाय?
आम्हालाच लावलाय की, मी नाही आलोय की.
तू आलाय होय?
मग काय काय असले नाटकं लावले ते, काय गेले दारू पिताना काय करता नाही तर
काय रे, चुकून काय चुकून चुकून लागलं असेल.
काय चुकून लागलं? चला बोर चाल,
लागेल बरं का, मारायचं काम नाही.
काय चाल मग असंच परपंच होत असतो काय?
नाही नाही, संजय दादासारखा माणूस कोण नाही गावात.
चला
एक एक जीवच मारेल.
हा उभा राहा, येतंय का इथं?
हा,
सांभाळा ती व्यवस्थित.
अहो जरा माणसासारखं राहा, ती लेकरू आलंय तर त्याच्या समोर तर नीटनाटकं वागा की जरा.
काय झालं मग?
काय झालं मग आता? हे देव काय हे असं नागून डुलत आल्यासारखं आलाय?
आता दापत जा की जरा थोडं, असली काय सवय लागली दारू प्यायची तो?
कुठं सापडलं तुला?
कुठं सारखं पडलेलंच असतं ते कुठे बी.
अरे पडलेलं काय दादा, तुला सांगायचं की पोरग सुद्धा आलंय. हा तर ती पोरग म्हणतं इथं राहायला नको मला.
आलं का शाळेत ती?
हा मग काय तर
हे
कधी आले ती?
आणलंय का आलंय चौक आलंय तर म्हणतं इथं नको राहायला.
यार कधी आलं रे?
हे असलं काय आणलंय? गावात आणलंय कसं?
मामा, ह्याला कशाला आणलं?
हे हे
कर
आमच्या दोघांना डबल ताण होय.
आला बाप आहे की तुझा?
हे
एवढा असं बाप असतोय. पहिल्यांदा असं बाप बघतोय, पिलं की कुठं पडलेलं असतं.
मामा तर त्याचं चाललंय.
अरे घ्यायचं समजून लागा, आता काय करणार?
अरे
आता दारू प्यायची सवय लागली त्याला काय करणार? हाणून मारून चालणार आहे का?
माझी शाळेतली पोरं नावं ठेवायला लागली की म्हणते ती कुठं दारू पिलं की पडून बसतोय तिथं.
काय म्हणते ते तुला?
ऐका लेकाला काय म्हणतात ती त्याचे मित्र.
कोण काय म्हणतोय जीवच आहे तुला?
बस खाली बस बस खाली.
कोण काय म्हणतोय? जीवच मारतोय, एक एक जीवच
अहो
स्वतःला येतंय का बसाय?
मार.
उभा राहा येतंय का तुम्हाला? कशाला नाटकं करून बोलताय लय?
कोण काय बोललं रे तुला? कोण काय बोलतंय?
तुम्ही काय बोलू नका.
हे गव्हात आणलंय काय? काय
हा जनावर आहे.
बारक्या पोराला कळते पण यांना कळ नाही. आणि बरं
हे गव्हात कशाला आणलंय?
गवारीची शेंग आहे संध्याकाळी करायची.
मटण बिटन करायचं सोडून असलं काय आणलंय? गव्हात आणलंय होय? हा
ए आता तुमच्या दोघांची बडबड चालू रे बरं का?
ते काय पाचवीलाच पुजलेलं आहे.
असू दे, मला पुढं काम आहे, मला जायचं आहे.
थांब थांब, आजचे दिवस दादा राहा. अख्यानी पण मगाशी मटण आणायला सांगितलंय.
अरे
ए नको मला मटण, तुझी तू मटण खा.
अरे मी आणते.
अरे इथं मटण म्हणजे अजून परत संध्याकाळी भांडणं व्हायचे.
अरे शिवा थांब ना, हा मटण खाऊन जा.
तुम्ही शांत बसा, तुम्ही मध्ये बोलू नका. अहो तुम्हाला तर संध्याकाळी जेवताय का नाही हे बी काय मला गॅरंटी काय नाही तुमची.
काय
हे ऐक, त्या पोरावर लक्ष राहू दे.
ऐका दादा, मी ह्या दोन लेकरांकडे बघून तर ना ह्या बाबाचं सगळं काढते, नाही तर ह्या आता लय राग येतो, रोज वैताग आहे.
काय नको लोक त्यांना शेवटचं सांगितलंय, आता मी चाललोय, मला जा काम आहे जरा पुण्याला. परत लय मारतो त्यांना मी, काय काळजी करू नको. लय लाड झालाय त्यांचा. हो जाऊ
हा
मारायची भाषा करायची नाही काय?
का? ए पोरा, बापावर लक्ष राहू दे.
मामा सोडून की कशाला डोक्याला ताण आणताय?
अरे बाबा गप, त्या आईचा ऐकतो.
हे काय बोलतो रे?
सावकाश जा, फोन कर पोहोचल्यावर.
अरे जेवण करून जा रे.
हो जा की मटण घेऊन ये, मेहून आलाय म्हणून.
आण ते आण, मटण आण ना.
जा की मग आणा. जणू काय पैसा आणून दिलेत माझ्यापाशी.
डोक्याला ताण नुसता आहे नुसता.
अरे
जाऊ दे, नको तू लक्ष देऊ.
ऐक ना, मटण करून आण, मी जरा आराम करतो काय.
हे बघ, आपण काय करू, पावशेरच मटण आणून दोघंच खाऊन ह्यांना गवरच घालते खायला मी पण.
हा,
दारू दे की ह्यांना.
द्यायचीच नाही.
बघतो की संध्याकाळी कसं काय जेवायचं
मी माझ्या लेकरासाठी आणीन, आता तुम्हाला देती.
इथे डुलते बघ आता.
ते.
हा, पडलं बघ, हो. पडलं आता तसंच आडवं. वैताग आहे बाबा नुसता डोक्याला. जाऊ दे, तुमच्याकडेच बघून मी काढते बाळा. अभ्यास करा चांगला आणि मोठं व्हा शिकून. हा, जाऊ दे, चल मी आणते मटण आणि करते मी तुला.
हो.